नमस्कार मित्रांनो, आज 11 जुलै. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये आज सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलगत अरबी समुद्र आणि कोकण किनारपट्टी या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. हेच कमी दाबाचे क्षेत्र आज दुपारनंतर आणखीन पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नागपूर विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, भंडारा तसेच घोटी, गोंदिया, इकडं वर्धा, देसाईगंज, उमरेड, ताडोबा, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये सकाळपासूनच ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो आणखी वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून उत्तर कोकण तसेच नाशिकचा पश्चिम भाग, त्याचबरोबर इकडं मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बनण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. हलक्या पावसाला वातावरण सर्वदूर काही भागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. आज मित्रांनो जोरदार वारे देखील बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, हा जो पट्टा आहे नाशिकचा पूर्व परिसर तसेच इकडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी ताशी 15 ते 30 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. उत्तर भागामध्ये मालेगाव, धुळे वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. चाळीसगाव, नाणे, धुळे, मालेगाव, पारोला या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. नंदुरबार, शिरपूर, जळगाव या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर काही भागांमध्ये वाढणार आहे. मुख्यत्वे करून सोलापूर, लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण पट्ट्यामध्ये संध्याकाळी जोरदार काही काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये गोरेगाव, दिवेघर, रोहा, लावासा तसेच अलिबाग, पेण, खोपोली, मुंबई या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त असेल. तसेच इकडे कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागांमध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. रात्रीपर्यंत मराठवाड्यात पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, परंतु रात्रीपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज मराठवाड्यामध्ये आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दुपारनंतर हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये काही परिसरामध्ये जोर कमी आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या परिसरामध्ये जोर कमी राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलक्या सरींची शक्यता. नागपूर विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर आहे. दुपारनंतर देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे, परंतु एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे, गोंदिया, नागपूर वगैरे तसेच पूर्व भाग नागपूरचा या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.